रंग बरसे, अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे। ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे।
भारतीय जनता पार्टीचा अब की बार, फिर एक बार, अब की बार भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा फिर एक बार. भारत माता की वंदे.
फिर एक बार, अब की बार, फिर एक बार भारतीय जनता पार्टीचा. नाही नाही, पूर्णपणानं जनतेनं ठरवलेलं आहे की पुन्हा एकदा मोदी सरकार किंवा मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजेत. कोकणातल्या सुद्धा मतदारांनी हे मन बनवलेलं आहे किंवा मत बनवलेलं आहे आणि कोकणची संस्कृती आहे, सगळं शांततेमध्ये होईल आणि एक चांगल्या प्रकारे लोकप्रतिनिधी संसदेमध्ये खऱ्या अर्थानं या रत्नागिरीमध्ये कमळ चिन्हाचा निवडून येईल असा आम्हा सगळ्यांना या निमित्तानं विश्वास आहे. धन्यवाद.
आठवडाभर संपूर्ण देशामध्ये होळीचा उत्सव मोठ्या आनंदानं साजरा होतोय. या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशवासियांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि Maharashtra मध्ये कोकणामधली होळी म्हणजे त्याला शिमगा म्हणतो आपण, ती सुद्धा अत्यंत उत्साहामध्ये आज साजरी होताना आपण पाहतोय. देशभरामध्ये धुळवडीच्या दिवशी रंगपंचमी साजरी होते, परंतु Maharashtra मध्ये आणि विशेष करून कोकणामध्ये पंचमीचा जो दिवस असतो त्या दिवशी रंगपंचमी साजरी होते. आम्ही भारतीय जनता पार्टी रत्नागिरी जिल्हा, भारतीय जनता पार्टी रत्नागिरी शहराच्या वतीनं आज या ठिकाणी ऑर्गॅनिक म्हणजे नैसर्गिक रंगपंचमीचा उत्सव साजरा केलेला आहे. आणि एका अर्थानं चार जूनला विजयाचा गुलाल जो लागणार आहे, भारतीय जनता पार्टीचे चारसो पार जे खासदार होणार, हा जो संकल्प आम्ही केलेला आहे, त्या निमित्तानं आज आम्ही या रत्नागिरी गावचं दैवत असलेला बारावाड्याचं श्रीदेव भैरीबुवाचं या ठिकाणी भैरीबुवाला आम्ही प्रार्थना केलेली आहे. आणि आज रंगपंचमी बारावाड्यामध्ये आमचा भैरीदेव त्या ठिकाणी.